मिरजेत एका संशयित वाहनातून एका गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त. इनोव्हा वाहनासह एकूण दहा लाख बेचाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोघांना अटक. मिरज शहर पोलीस ठाणेतर्फे नाकाबंदी सुरू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गांदेकर यांना एक इनोव्हा वाहन महात्मा गांधी पुतळ्याच्या समोर संशयितरित्या येऊन थांबल्याचे दिसून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर आणि सोबतच्या पथकाने सदर वाहनाची आणि वाहनातील दस्तगीर शौकत बावा वयवर्ष सदतीस, अजल महमंद मदार सय्यद वयवर्ष बत्तीस, दोघे राहणार इसापुरे गल्ली मिरज यांची झडती घेतली. सदर वाहनात एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे मिळून आले. सदर दोन्ही इसमांना गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आणि इनोव्हा वाहनासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलमनुसार बंदी गुन्हा दाखल करण्यात आला. चाळीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावट पिस्तूल, दोन हजार रुपये अंदाजे किमतीचे दोन जिवंत काडतुसे, दहा लाख रुपये किमतीची वाहनासह दहा लाख बेचाळीस हजार के एकूण किमतीचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरण चौगुले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर.
मी किरण वसंतराव चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक सोळा आणि सतरा बारा दोन हजार पंचवीस जी नाईट होती, त्या दरम्यान ए पी I Gadekar रात्री माननीय वरिष्ठ पोली पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले S D P O Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम आमच्याकडे नाकाबंदी गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री दोन वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन ए पी I Gadekar व तसेच डी बी टीमला संशयितरित्या उभ्या असताना दिस सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि यामध्ये गाडी, दो पिस्टल आणि दोन राऊंड असे जप्त करून पोलीस स्टेशन मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन पंचवीस शस्त्र अधिनियम व बी एन एस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी अ, गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत अ, एक अ, फायर केला होता, त्याबाबत अ, त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी पो- मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील दोन हजार चौदा साली तीनशे दोन I P C खाली गुन्हा दाखल होता.
सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश कदम, झाकीर हुसेन काझी यांच्यासह पथकाने केली आहे.